महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार १ ऑगस्ट ते ७ ऑगस्ट २०२५ दरम्यान महसूल सप्ताह साजरा करण्यात येत आहे. याचा शुभारंभ पेण प्रांत कार्यालयात आमदार रवीशेठ पाटील यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळेस महसूल खात्यात उत्कृष्ट सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा गुणगौरव देखील करण्यात आला आहे. ३१ जुलै रोजी प्रांताधिकारी प्रवीण पवार यांनी प्रांत कार्यालयामध्ये पत्रकार परिषद बोलावून सप्ताहामध्ये कोणकोणते कार्यक्रम होणार असल्याची माहिती दिली आहे. आज शुभारंभ झालेला महसूल सप्ताहाच्या वेळेस आमदार रवीशेठ पाटील यांनी प्रांताधिकारी प्रवीण पवार आणि तहसीलदार तानाजी शेजाळ यांचं विशेष कौतुक केलंय. खेळीमेळीच्या वातावरणात महसूल सप्ताहाचा हा शुभारंभ संपन्न झाला आहे.
भूमी अभिलेखचे बाविस्कर साहेब, सर्वच नायब तहसीलदार, सर्व महसूल अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बंधू, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आज आपण हा महसूल दिनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणेच हा कार्यक्रम आयोजित करत असताना आपण मागील वर्षापासून महसूल सप्ताहही आयोजित करतोय. कालही आपण सर्वांना प्रेस घेऊन सुद्धा सर्व त्या तालुक्यातील शेतकरी बांधव, सर्व लाभार्थ्यांना आवाहन केलं की जास्तीत जास्त लोकांचाही सहभाग या महसूल सप्ताहामध्ये व्हावा. सर, आम्ही
अभिलेख साहेब आणि इतर सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, पत्रकार बंधू भगिनी, मी खरं म्हणजे तुम्हाला धन्यवाद देतो, कारण आता आपल्या तालुक्याची टीम खरी म्हणजे चांगली झाली असेल, कारण लोकांची कुठं कामं अडत नाही, नाहीतर तलाट्याकडं फेऱ्या मारून मारून तलाठी आज आहे की नाही, ऑफिसला आहे की नाही, त्या ठिकाणी दाखले मिळत नाही, त्या ठिकाणी सातबारा मिळत नाही. परंतु हे